तर चला आता मॅप्रोमध्ये आम्ही थांबलो होतो. आता आलो. मोबाईल माझा माझा पूर्ण असा स्विच ऑफ झालेला होता. तर आता मॅप्रोमध्ये आम्ही आलो होतो. मॅप्रोतून आम्ही आता इकडे वेण्णा लेकला आलेलो आहोत. इथं सनसेट पॉईंट असतो, हॉर्स रायडिंग आणि वेण्णा लेक अशा तीन गोष्टी असतात. पण सनसेट ना आता थंडी वाढली आणि आभाळही आलेलं आहे, इकडं धुकं पडलेलं आहे, त्यामुळे सनसेट काही आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. तर हॉर्स रायडिंग आणि बोटिंग वगैरे आपण पाहूया, वेण्णा लेक पाहूया. आणि वेण्णा लेकला टेबल पॉईंट, हॉर्स रायडिंग आणि सनसेट, तर अशा तीन गोष्टी आहे. पाहता थंडी वाजलेली आहे, ॲक्च्युली वाजलेली आहेत बरोबर ती सहा. तर आता सहा वाजता सनसेट झालेला आहे. आणि तसं म्हणू शकता तुम्ही की नाही का हे झालेलं आहे, पूर्ण धुकं आहे, त्यामुळं आभाळ आहे, त्यामुळं काहीच आपल्याला दिसत नाही आहे सनसेट. तर चला इकडं हॉर्स रायडिंगसाठी यांचं काहीतरी बोलणं चाललेलं आहे, बघूया बसणार आहे का कोण.
बसणार ना तू?
हां, तर आता हॉर्स रायडिंग करायची आम्हाला. आणि हे आहे, या घोड्याचं नाव आहे, ए काय नाव आहे तुझं?
सोडणार नाही काय?
रणवीर. रणवीर नाव आहे याचं, रणवीर.
घाबरू नका, टाका. थोडस फक्त पुढे ये मग. थोडस हे कर व्हिडिओ.
ज्यांना खरंच हॉर्स रायडिंग येतं त्यांनी खरंच यावं आणि हॉर्स रायडिंग करावं. मला पण फार इच्छा असते, पण नाही बाबा, भीती फार वाटते. इच्छा फार असते परंतु भीती फार वाटते. इच्छा आहे पण भीती फार अशी वाटते. तर पाहता इथं हॉर्स रायडिंग आणि महाबळेश्वरचा हा दुसरा पॉईंट आहे, टेबल पॉईंट. इथं आहे हॉर्स रायडिंग आणि इथं आहे horse riding, table point and sunset point आणि वेण्णा लेक असा हा पॉईंट आहे. आणि मस्त ही गार गार हवा सुटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त ही गुलाबी थंडी आणि मस्त वातावरण असं हे पाहू शकता. कुठल्याही साईडने पहा, भरपूर असं हॉर्स रायडिंग आहे या ठिकाणी. पहा सगळीकडेच घोडेच घोडे. पहा इकडं आता हे दोघं गेले हॉर्स रायडिंग करायला आणि मी बसले आपला छानपैकी असा आपला व्हिडिओ घेत. तर पाहू शकता तुम्ही. तर हे दोघं आले की मी तुम्हाला दाखवते. आलेले आहेत आता, बॅक कॅमेरा करून मी तुम्हाला दाखवते. वाटे बघ कसे राईड आलेत. ती बघा समोरची असं हसूलय. ते दोघं जण. अरे ए बाबा, मस्तच ना घोडे एकदम तब्येतवान. हा छोटाच आहे ऍक्च्युली. हा नाव आहे बघ ना दादा त्यांना, रॅबिन, कॅप्टीन. तू कशा बसला होता?
रणवीर.
रणवीर.
तर आता हॉर्स रायडिंग केली आणि आता याच्याच बॅक साईडला आहे वेण्णा लेक, इकडे आहे बोटिंग वगैरे. तर चला आपण जाऊया तिकडे आणि पाहूया. चला तुम्ही पण माझ्याबरोबर.
तर चला आता हॉर्स रायडिंग झाली, हॉर्सवरून आता मस्त आलो आम्ही. आणि आता इकडे आहे वेण्णा लेक, बघूया आता बोटिंग, कारण की उशीर फार झालेला आहे. बोटिंग जर चालू असेल ना तर नक्कीच बोटिंग करायचा प्रयत्न करणार आहे आम्ही आता. चला आपण बघूया, चला तुम्ही पण माझ्याबरोबर. ती पहा मागचा हा बॅकग्राऊंड.
पहा आता हा आहे वेण्णा लेक. याच वेण्णा लेकचं पाणी अयो खाली बघा क्रॅक गेले बहुतेक आहे ना. आलं बरं का तिथं. हे बघा त्या पोराला बघा, जपा जरा. पूल होतोय बरं का पलीकडं कसलं तर.
तर पहा कसे बोटिंग करतात सर्वजण आणि आपल्याकडे कोणाला बोटिंग करता येतं का किंवा आवडतं का, नक्कीच कमेंट्स करून सांगा बरं का तुम्ही पण. तर हा आहे वेण्णा लेक, कृष्णा नदीचं उपसंगम म्हणून इथं हे ओळखलं जातं. आणि हे पा पाहू शकता या ठिकाणी बोटिंग जे की तुम्हाला जर करायचं असेल, जर सहामध्ये जर असेल तर एका बोटीमध्ये सहा जणं बसतात. तर ह्यांचे काहीतरी एका माणसाला दीडशे रुपये असं काहीतरी रेट आहे. परंतु त्यामध्ये पण दोन प्रकार आहे की एक प्लॅ पॅडलिंगचा, जर जर आपण स्वतः ड्राईव्ह करून आपण पाण्यामध्ये जाणार असेल, बोटीत जाणार असेल तो रेट वेगळा आहे आणि जर त्यांचा गाईड असेल तर तो रोट रेट वेगळा आहे. तर तुम्ही तुमच्या चॉईसने घेऊ शकता. परंतु मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, जर तुम्ही वेण्णा लेकला भेट द्यायला येणार असेल, इथली तुम्ही मज्जा घ्यायला येणार असेल तर थंडीच्या दिवसात हिवाळ्यात तर मी सांगेन तुम्हाला की साडेसहाच्या आतमध्येच यावं, कारण की सातला हे बोटिंग बंद होतं. अंधार पडल्यानंतर बोटिंग चालू राहत नाही. आम्ही स्वतः तिथं जाऊन विचारलेलं आहे. आणि अदर डेजला म्हणजे उन्हाळ्यात वगैरे येणार असेल तर ते आठचा टायमिंग आहे, कारण की उन्हाळ्यात उशिरा अंधार पडतो. त्यामुळे आम्ही साडेसहाला इथं पोचलो, त्यामुळे आमच्याकडनं बोटिंग नाही झालेली. नेक्स्ट टाईम बघूया आपण, ट्राय करूया.
तर पहा आता संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि आता सगळ्या बोटिंग गेलेल्या राईड करायला, सगळ्या रिटर्न येत आहे. आम्ही काही गेलेलो नाही, कारण की
थंडी वाजती.
थंडी फार वाजत आहे. ते बघा, ती ती माझी मैत्रीण कशी हात करते बघा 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 सगळे. आणि आणि दुसरी गोष्ट, आणि पाहू शकतो या ठिकाणी बघा आता सगळे कसे स्वेटर घालून थंड थंड असं वाटत वाचत वाटत आहे. आणि आता सगळ्या ज्या बोटिंग करायला गेल्या होत्या राईट मारायला, सगळ्या रिटर्न आलेल्या आहेत, लाईटी लागलेल्या आहेत आणि बोटिंग बंद झालेली आहे. जर कोणाला यायचं असेल तर साडेसहाच्या आतमध्ये या. चला सात वाजता सात वाजता बंद होते. चला जाऊया आपण.
मॅडम, हॉर्स रायडिंग करायची बाबाला.
करून आले, करून आले आम्ही. आम्ही
रणवीर सिंग ना, झालं ना?
हा <laughs> झालं झालं, चल झालं झालं.
चलो.
हॉर्स रायडिंग करून आलो आम्ही. तू किती गेली हॉर्स रायडिंग?
मी केली, एकटीने नाही केली.
मग <laughs> हॉर्स आली, हॉर्स
इकडे इकडे.
हॉर्स हॉर्स रायडिंग एकट्याने नाही केली म्हणतोय.
होय, तू तिथं घोड्यावर डेअरिंग करत नाही, इथं कसं डेअरिंग करायला चालला रे तू?
हॉर्स रायडिंग कोणी कोणी केली?
एक नंबर.
कोणी कोणी केली तर एक नंबर.
मैं हॉर्स राइड इसने खाली ट्राई किया है, लेकिन हॉर्स पे राइड करने के लिए नहीं है, थोड़ा ही राइड किया.
मी केली आणि हर्षने केली बस. मी एकट्यानेच केली नाही, दोघांनी केली हर्ष.
थोडा राईट.
तर आभाळ पहा, कुठल्याही क्षणी पाऊस येईन असं वाटत आहे, कारण की आभाळच आहे त्यामुळे, परंतु पाऊस वगैरे आलेला नाही. आणि जे म्हणताल तुम्ही की थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे खूप सारी अशी थंडी एकदम पडलेली आहे, थंडीची लाट सुरू झालेली आहे. आणि पहा आता काही फोटोज मी शेअर केले वेण्णा लेकचे तुमच्याबरोबर, ते कर कसे वाटला किंवा व्हिडिओ कसं वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. बाय बाय.